So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुढारी न्यूजवर आणि कलाकार या शोमध्ये. कलाकार हा शो आज खऱ्या अर्थानं मजा येणार आहे, कारण the most happiest person, त्यांना भेटून तुम्ही आनंदीच राहता, ती व्यक्ती म्हणजे संजय दादा आपल्यासोबत. संजय दादा, खूप खूप स्वागत आहे sir, welcome on the show.
Hello, hello, hello,
सगळ्यात पहिल्यांदा कल्ला आणि कार या शोचं नाव आहे, मस्त नाव राईट?
hello, hello, hello. मस्त नाव आहे, खूप छान नाव आहे, खूप छान.
आणि सर मीच कल्ला आणि कार या शोचं नाव आहे.
कोणाला सुचलंय? वा,
सो कलाकार इन the car असा पहिला हा कॉन्सेप्ट आहे.
हां, व्हेरी नाईस.
तर सुरुवातच आपण गाडीने करणार, गाडीच्या गप्पाने.
हां हां हां.
म्हणजे कधी गाडी हाती आली, कधी ड्रायव्हिंग करू लागला, your first car, काही गाडीची आठवणी प्लीज.
गाडीच्या खूप आठवणी आहेत ॲक्च्युली. मी खरं सांगू का, मी ठाण्याला राहायचो.
Right
माझी आई शिक्षिका होती, माझे वडील बँकेत कर्मचारी होते आणि आम्ही एकदम मिडल क्लास फॅमिलीत, मिडल क्लास आयुष्य जगणारी सुखी माणसं होतो.
right
आमच्याकडे गाडी ही कन्सेप्ट नव्हती. झालं काय ना, मी त्यावेळी मी असिस्टंट कॅमेरा म्हणून ज्यावेळी काम करत होतो, तर त्यावेळी ना हे सॅटेलाईट चॅनल्स वगैरे काही नव्हतं ना, फक्त सिनेमा व्हायचे आणि दूरदर्शनच्या सिरियल्स व्हायच्या.
right right
आणि असिस्टंट त्यावेळी किती काम असणार रे, एक सिनेमा कंप्लीट व्हायला 3-3 वर्ष लागायचे त्यावेळी. तर महिन्यातनं 2 दिवस शूटिंग, 3 दिवस शूटिंग असं काम चालायचं माझं. तर काय फार पैसे मिळायचे नाही. एक दिवस असं झालं की मला ना फिनलंड टीव्हीची डॉक्युमेंटरी मिळाली आणि फिशिंगवर डॉक्युमेंटरी होती ती.
right.
आणि ती डॉक्युमेंटरी मी शूट केली आणि मला त्या डॉक्युमेंटरीचे 20,000 रुपये मिळाले त्यावेळी. I am talking about 30 years back.
वा, बरोबर,
20,000 रुपये मिळाले मला. तर मीही आईला काही सांगितलं नाही आणि मी ना गपचूप जाऊन बाईक बुक केली आणि मी बाईक घेऊन घरी आलो.
राईट,
आणि I was shocked, कारण काय, मी एकुलता एक मुलगा आईचा.
बरोबर.
आई व्हेरी पॉझिटिव्ह आणि बाईकवर मुलगा जातोय म्हटल्यावर तिला असे सतत टेन्शन असायचं. तर त्यावेळी रूल होता की बाईक घेतलीस ठीक आहे आता, पण घरून निघताना मला कळलं पाहिजे. जर ती शाळेत असेल तर तिला फोन करून सांगायचं की मी आता घरून निघतोय. मग जिथे पोचतोय तिथे पोचल्यावर सांगायचं फोन करून PCOवरून कुठूनही की मी इथे पोचलोय, मग मी तिथून निघतोय, मग मी घरी पोचलोय. हे असं कंटिन्युअस. त्यावेळी मोबाईल नव्हते ना, त्यामुळे हे PCOवर जाम पैसे खर्च केलेत मी आईसाठी.
<laughs> काही आईसाठी.
पण त्याच्यानंतर असं झालं, काही वर्षांनी मी सहारा TV म्हणून एक चॅनल सुरू झालं होतं आणि त्या सहारा TVवर एक शो होता, हॉर्न ओके प्लीज.
हो. हम्म.
परत हा, मी तुला तेच सांगतो, आम्ही मध्यमवर्गीय माणसं, ओके. माझी आई शिक्षिका, वडील बँकेत. हॉर्न ओके प्लीज शोचा मी लायटिंग डिरेक्टर होतो आणि मला पहिल्या असाइनमेंटचे ना मला 3.5 लाख मिळाले. ओके, तर आमच्या घरात ना नर्वस ब्रेकडाऊन झालं. आईला एवढे पैसे, आता करायचं काय, या पैशांचं करायचं काय?
करायचं काय?
आणि आईला तर वेगळं टेन्शन, आता एवढे पैसे मिळाले म्हणजे संजू आता बिघडणार, संजू आता वाया जाणार. <laughs> ओके, पण तेव्हा मी माझी पहिली गाडी बुक केली, मारुती 800, आणि ती सेकंड हँड गाडी होती, पण फर्स्ट कार you know. पण चला, प्रॉब्लेम असा होता ना, ती गाडी सारखी बिघडायची रे, सारखी बिघडायची.
बिघडेल.
पुष्पांग गावडे माझा असिस्टंट होता त्यावेळी, आता खूप मोठा कॅमेरा बनायचो.
राईट.
तर आम्ही ठाण्यात राहायचो. तो कधी सारा रात्री 12-12:30ला येतोय सेटवरनं दमून भागून, आणि गाडी हायवेलाच बिघडली.
बिघडली.
म्हणजे मला एकदा आठवत आहे, पाऊस पडत होता आणि घाटकोपरला गाडी बिघडली रे रात्री अशी 12:30 1ची वेळ, पाऊस पडतोय, हायवेवरनं पुष्पांग गाडी ढकलतोय, मी गाडी चालवतोय, आणि हायवेवरनं घाटकोपर स्टेशनपर्यंत बिचारा पुष्पांग एकटाच गाडी ढकलत ढकलत ढकलत. मला अजून तो दिवस आठवतो बिचारा यार. पण या त्याच्यानंतर मग मी ठरवलं की सेकंड हँड गाडी नाही घ्यायची, मग मी मारुती 800 नवीन गाडी घेतली.
फर्स्ट टाइम घेतली. राईट.
हां, पण ती पण कसं होतं, जास्त पैसे नव्हते गाडी विकत घ्यायला त्यावेळी. काहीतरी ती 4.5-5 लाखाला मिळायची गाडी आणि माझ्याकडे ते 2-2.5 लाख होते. सो मी नॉन AC गाडी घेतली होती आणि मला सगळे त्यावेळी फिल्म इंडस्ट्रीतले लोक विचारायचे, "अरे, AC car नहीं लिया, AC car?" तो मैं ऐसे बोलता, "नहीं यार, वो AC का क्या, अपने को मजा नहीं आता ना, ऐसे ओपन हवा आना चाहिए ना ऐसे, इसलिए." So yeah, that was my cars चे किस्से. <laughs>
पण तोपर्यंत तिथून ते ही थार पण खरं स्पेशल असेल ना?
हां,
या थारबद्दल प्लीज सांगा ना मला.
ती थार <laughs> मी खरं सांगू, म्हणजे मला आपल्या भावनांचा बाजार किती मांडायचा मला माहिती नाही, पण मी जेन्युअनली सांगतो, ही थार ॲक्च्युली स्पेशल कसं आहे, गेल्या 18 जुलैला ही थार आली.
एक्झॅक्टली.
ओके, त्याच्या आधी श्रेयस ना मी खूप गाड्या घेतल्या, म्हणजे होंडा सिविक, इंडिका, सँट्रो, आल्टो पासून ते मर्सिडीजपर्यंत माझा प्रवास झाला.
Right.
Mercedes was my प्रत्येकाच्या dream car, so dream car.
ड्रीम. हा, exactly. हो. Right.
So Mercedes मी घेतली लॉकडाऊनच्या आधी, मी म्हणतोय लॉकडाऊनच्या आधी 2 वर्ष. आणि ना मग सिच्युएशन माझ्या आयुष्यात अशी आली, इतका वाईट पिरियड सुरू झाला आयुष्यात की I had to sell my Mercedes also. मला मर्सिडीजही विकावी लागली. आणि त्याच्यानंतर जवळजवळ 3-3.5 वर्ष मी रिक्षाने फिरायचो. म्हणजे मी कोणत्या इव्हेंटला पण जायचो नाही, कुठेच जायचो नाही, कारण मला कॉम्प्लेक्स असायचं की यार, आपल्याकडे गाडी नाही, आपण कसं जाणार कोणत्या इव्हेंटला?
तर रिक्षाने फिरताना, आणि तू इमॅजिन कर यार, मर्सिडीज से घूमने वाला, शॉफर ड्रिवन गाडी से घूमने वाला बंदा सडनली आता रिक्षातनं फिरतोय. या गाडीचं ॲक्च्युली क्रेडिट एक चार लोकांना आहे नक्कीच.
Right.
One is Harshada Khanvilkar, second is Promita Jadhav, third is Amay Khopkar and fourth is most important person Ninad Batil.
Right. Right. Oh.
म्हणजे निनादची अशी इच्छा होती की सर नाही, तुम्ही गाडी घेतली पाहिजे सर, तुम्ही असे नका जाऊ, you know.
Right.
आणि they made all the efforts, हा, all these four people, they made all the efforts की माझी गाडी आली पाहिजे आणि माझ्या बड्डेला आली पाहिजे.
Wow.
हां, आणि 18 जुलैला ही गाडी आली. आणि बघ योगायोग कसा, आज तू इंटरव्ह्यू घ्यायला आलास, मी विचार करत होतो की साला एका वर्षांनी गाडीत आपला इंटरव्ह्यू होतो.
मला एक गोष्ट तुमच्या आयुष्यात प्रामुख्याने वाटते, ती गोष्ट म्हणजे तुम्हाला मित्रांची कमतरता कधीच भासवली नाही.
बाय गॉड is kind यार, देवाची कृपा आहे.
म्हणजे मला हा प्रश्न फार नंतर विचार, आता तुमचा मुद्दा निघाल्यामुळे, what is friendship for you दादा?
<laughs>
म्हणजे तुम्ही, is that the most important family in your life? तुम्ही त्यांना फॅमिली मानता का? आणि फ्रेंड्स, फ्रेंडशिप, मैत्री आहे तरी का तुमच्याकडे?
येस. माझं काय होतं ना ॲक्च्युली, म्हणजे सी, प्रत्येकाचा काय मेडिटेशनचा हे वेगळा असतो, प्रोसेस वेगळा असतो.
बरोबर आहे.
माझ्यासाठी काय होतं ना, म्हणजे फॉर एक्झाम्पल कुणाला देवळात जाऊन समाधान लागतं, कुणाला काय अमुक केल्याने समाधान लागतं.
राईट.
मला ना, मी मित्रांबरोबर राहिलो ना की मला खूप असं I feel very satisfied, I feel nice.
wow.
म्हणजे मला आणि देवाच्या दयेने काय होतं ना की मी खरं सांगू, मी असं म्हणतात ना की it is all about giving.
Right.
Actually मैंने कुछ नहीं दिया दोस्ती में, दोस्तों ने मेरे को दिया है यार. आणि ते पता नाही, म्हणजे बहुतेक माझ्या वडिलांचा ट्रेट आहे तो.
राईट.
म्हणजे अजूनही, हा, म्हणजे मला तर अजूनही आमच्या सोसायटीमध्ये किंवा सोसायटीच्या सिक्युरिटीपासून ते आजूबाजूच्या किराणा किंवा केमिस्ट, जाधव साहब का लडका करके ही पहचानते मेरे को.
त्यांचे पण मित्र खूप.
<laughs> आपली ओळख नाही, पण माझ्या आप्पांची कमाल ओळख. आप्पा नाही आहेत आणि तू घरी आलास, आप्पा असताना तर जर तू घरी आलास ना, उपेंद्र लिमये घरी आला घाबरायचा, त्याला वाटायचं आता ना आप्पा बहुतेक आंघोळ वगैरे घालतील मला.
राईट.
<laughs> हा, कारण आप्पा काळजी घेणे म्हणजे आप्पांचं असं असायचं ना की संजूचे मित्र आलेत म्हणजे ते माझे मित्र आहेत, मग ते त्याची काळजी एवढी घ्यायचे की उप्या त्यावेळी काय, I am talking about फिर भी खूप वर्षापूर्वी, ज्यावेळी उप्या पुण्यावरनं आला होता ना, त्यावेळी कधीतरी तो आला होता एक दोनदा राहायला.
असं का? खूप वर्षापूर्वी. राईट.
तर तो म्हणाला, अरे मला भीती वाटते यार, आप्पा बहुतेक आंघोळ वगैरे पण घालतील आता मला.
हा कॅमेरा, त्याची आवड ही निर्माण कधी झाली त्याच्यात?
परत तेच, ॲक्च्युली मी जरा सांगू, आत्ता पण जे तुलाही भेटत असतील लोक, मलाही भेटतात की मला फिल्म इंडस्ट्रीत यायचं आहे, मला फिल्म इंडस्ट्रीत यायचं आहे. आणि बऱ्याच वेळा असे मेसेजेस असतात आणि असे फोन असतात, माझी परिस्थिती खूप वाईट आहे सर, मला प्लीज काहीतरी काम द्या ना, मला ॲक्टिंग करायची आहे. मला नेहमी प्रश्न पडतो की भाई परिस्थिती वाईट आहे तर ॲक्टिंग करून काय होणार आहे ना? फिल्म इंडस्ट्री हा लक्झरियस बिझनेस आहे. इथे म्हणजे परिस्थिती वाईट असेल तर आधी आपण सर्वायवलचा मुद्दा बघितला पाहिजे ना, की आता मी काय करू शकतो की मी सर्वाईव्ह करेन. मी ॲक्टिंग करेन म्हणजे मी सर्वाईव्ह होईन हे नाही होऊ शकत. एनिवे, सो माझाही त्यावेळी तसंच होतं की glamour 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 I was really connected to. आणि त्यावेळी ते असतं ना की आपल्याला त्या नाक्यावर गप्पा मारायला आवडतात मित्रांबरोबर, की समजा तुम्ही एखाद्या सेटवर गेलात आणि तुम्ही माधुरी दीक्षितला पाहिलं किंवा तुम्ही अमिताभ बच्चनला पाहिलं तर तुम्हाला सांगायला आवडतं ना, परसो गया था मैं, भाई बच्चन साहब इधर खडे, हे बोलायला आपल्याला आवडतं, बरोबर.
एक्झॅक्टली, व्हेरी ट्रू. ओ
मला तर ती लई हौस होती आणि मी त्यावेळी ॲमॅच्युअर नाटकांमधनं कामं करायचो, एकांकिकांमधनं वगैरे ठाण्याला. आणि ठाण्याला त्यावेळी फार एक्सपोजर नव्हतं रे आम्हाला, म्हणजे आम्ही रंगायताना दिवसभर पडलेलो असायचो.
पण तुम्ही कोण कोण तेव्हा ठाण्याचे? रवी सर, तुम्ही सगळे एका एका त्यांच्या?
नाही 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 नाही, रवी त्यावेळी डोंबिवलीला राहायचं ना.
राईट.
मी, विनोद कुलकर्णी, उदय सबनीस. उदय सबनीस आमच्यातला सिनियर, डबू किरकिरे म्हणून होता, स्वानंद किरकिरेचा काका.
एक्झॅक्ट.
तर डबू दादा त्यावेळी कोणत्या तरी हसण्यासाठी जन्म आपला म्हणून सिरियलमध्ये प्रोडक्शन करत होता. तर त्यावेळी ते मोबाईल नव्हते ना, तर तो मला एका रात्री शोधत शोधत घरी आला. मला म्हणाला, ॲक्टिंग करेगा TV show में? भाई क्यों नहीं करेगा, ॲक्टिंग करेगा.
करेगा.
तर नेक्स्ट डे तो मला घेऊन गेला SL स्टुडिओला. तिकडे मी रिजेक्ट झालो. गिरीश घाणेकर डिरेक्टर होते, त्यांनी मला रिजेक्ट केलं. पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला सेटवर राहू दे ना जरा थोडा वेळ. तर त्यांनी मला ज्युनियर आर्टिस्टमध्ये बसवलं. संगीत कुलकर्णी त्यावेळी त्यांचा चीफ असोसिएट डिरेक्टर होता.
राईट.
आणि त्यावेळी मी बघितलं रे की एक माणूस असा full stylish checkered shirt, cargo trouser, meter कमरेला, गळ्यात ते कॉन्ट्रास्ट ग्लासेस ना ऐसा. आणि हर कोई आके उसको पूछे, दादा इसको इधर लो, दादा उसको उधर लो. मग अशोक मामा होते त्या सिरियलमध्ये एक एपिसोडमध्ये, तर अशोक मामा आले. अशोक मामा म्हणाले, दादा गुड मॉर्निंग. म्हटलं, भाई डबू दादा, ये बंदा कौन है जिसको हर कोई दादा दादा करके पूछता है?
<laughs> राईट.
तो म्हणाला, ये कॅमेरामॅन है. म्हटलं, भाई अपने को कॅमेरामॅन बनने का है. आणि मी ॲक्च्युली इंजिनिअरिंगचा स्टुडंट होतो.
राईट.
तर मी मग I decided की मी कॅमेरामॅन होणार. आणि त्यावेळी त्याच्यानंतर मला चार चौघी नावाचं नाटकही मिळालं. मी सुनील बर्वेची रिप्लेसमेंट करायचो त्याच्यात.
Right.
पण वन फाईन डे मी तेही सोडलं. मी म्हटलं की नाही, आता मी कॅमेरामॅन होणार. मग मी कुमार सोनी सरांकडे असिस्टंट डिरेक्टर म्हणून म्हणतो, 2 सिनेमे केले मी, पण मेरे को कॅमेरामॅन बनना था. पण बरं झालं मी ते असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलं ना, कारण मला आता रिअलाईज होतं आहे, कारण त्यावेळी मी एवढ्या शिव्या खाल्ल्यात ना श्रेयस, तुला काय सांगू.
Exactly.
आणि चूक कोणाची नव्हती, चूक माझीच होती, माझीच असायची रादर. पण त्यात शिव्या खाल्ल्या ना, त्याच्यामुळे ना माझ्या सिस्टममध्ये तुझं डिसिप्लिन आला ना. म्हणजे मी खरं सांगतो तुला, आता फॉर एक्झाम्पल आता तू ये रे रे पैसा वन मधला क्लायमॅक्सचा सिक्वेन्स घे.
Right.
मी एक माझ्या डिरेक्शन टीमला पण म्हटलं, क्लायमॅक्सचा सिक्वेन्स आहे, त्याच्यात सिद्धू ना रस्त्याच्या मधोमध टँकर थांबवतो, चारी बाजूने ट्रॅफिक जॅम होतं आणि मग सिद्धू टँकरवर चढतो आणि त्या ट्रॅफिकमध्ये असलेल्या बबलीला तो तिकडून प्रपोज करतो.
Right.
Okay, sequence आता बघायला इझी वाटतो, पण रस्त्याच्या मधोमध टँकर थांबला आहे, चारी बाजूने गाड्या आहेत आणि पब्लिक कंटाळून त्या बबलीला म्हणतं की अरे बबली, त्याला हो म्हण ना यार, आम्हाला जाऊ दे ना, हो म्हण ना बबली, हो म्हण बबली, हो म्हण. ओके, असा तो सिक्वेन्स होता. हा सिक्वेन्स म्हणजे मी ॲज अ सिनेमॅटोग्राफर पण मी काम केलं आहे बऱ्याच लोकांबरोबर, मी बघितलं पण आहे. हा सिक्वेन्स शूट करायला हा कमीत कमी 2 दिवसाचा सिक्वेन्स आहे.
Right.
Okay, 2 दिवस शूट करण्याचा हा सिक्वेन्स मी किती वेळात केला असेल? मी हा सिक्वेन्स 2.5 तासात संपवला. 2.5 तासात. For the simple reason that discipline,
Exactly.
shot division, precision, काय पाहिजे, काय पाहिजे, कोणता शॉट पाहिजे, कसा पाहिजे, हे प्रिसिजन त्यावेळी मला शिकवल्यामुळे ना, म्हणजे मला त्यावेळी असिस्टंट असताना मला अनेकदा सेटवरनं बाहेर काढलं आहे. ती एक चूक, एक कॉस्ट्युम कंटिन्युटी माझी चुकली होती आणि ॲक्शन कंटिन्युटी चुकली होती, त्यांनी मला बाहेर काढलं, चल बाहेर जा म्हणून. माझ्या चुका होत नाहीत अशा Taking पॅटर्नमध्ये.
Right.
पहिल्यांदा कॅमेरा कुठे ठेवायचा ना, याच्यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्सच लागतो आणि तो एक्सपिरियन्स धक्के खाऊनच येतो.
Right. रिसेंट गोष्ट जे सुरू आहे ते म्हणजे ये रे रे पैसा 3, त्याचं प्रीमियर एक पार पडला, एक फ्रेंडसाठी झालाय.
हो
How happy are you with the turn around?
हो हो, अरे यार, ग्रेट ग्रेट.
काय सांगायला बद्दल?
या मग याचं क्रेडिट ॲक्च्युली अमय खोपकर आणि निनाद बतीन, कारण मी सांगू माझ्या करिअरमध्ये मी इतका ग्रँड प्रीमियर मी नव्हता बघितला.
वाव.
म्हणजे मला ना कळतच नव्हतं रे, युटर्न घेऊन इकडून, म्हणजे मला कळतच नव्हतं की लोक येतच होते, लोक येतच होते आणि मला कळत नव्हतं की अरे च्या मारी
हो, <laughs> येतातच.
म्हणजे आता कोणाला कुठे बसवू, कोणाला कुठे बसवू, and everyone was very happy आणि सगळे प्रेमाने आले होते.
Right.
मला ये रे रे पैसा वनच्या वरती जायचं होतं in terms of comedy आणि काहीतरी वेगळं वेगळं तर करायला पाहिजे, काहीतरी वेगळं तर करायला पाहिजे.
Very true.
नाही तर काय ना, सी कॉमेडी फिल्म कॉमेडी फिल्म म्हणून जर नुसतं ट्रीट झालं ना ये रे रे पैसा 3, तर मजा नाही रे.
No use. नाही.
हा, म्हणजे ये रे रे पैसा 1ची पण गंमत त्यावेळी अशी होती की वेगळा आहे रे सिनेमा, हा कॉमेडी आहे पण वेगळा आहे.
मला आवडलेले जे सिनेमा ते मी तुम्हाला मला ना सांगायचं होतं, म्हणजे मला जोगवाचा कॅमेरा प्रचंड आवडला, म्हणजे outstanding.
अरे thank you.
मग त्याच्यानंतर मला पप्पा पका वॉज ब्रिलियंट, कारण तेव्हा ते निसर्ग दाखवलं गेलं, तेव्हा कुठल्या सिनेमामध्ये एवढं निसर्ग लेवल दाखवलं नव्हतं.
हो हो.
सो is that तुम्हाला कुठल्या सिनेमाचं तुमची सिनेमाटोग्राफी खूप भारी वाटली असं जर विचारलं तर कुठली असेल आणि का? की ते आव्हान होतं एक करण्याचं आणि मी ते करून दाखवलं की I achieved it, असं कुठल्या सिनेमा?
हा, म्हणजे जोगवाबद्दल सगळे बोलतात. जोगवा, येस, जोगवा खूपच छान झाला आणि मला खूप बरं वाटतं ऐकताना. म्हणजे जेव्हा जेव्हा people talk about my work in Jogwa, मला खूप आवडतं. पण Mumbai Meri Jaan was the most difficult cinema for me आणि I am really proud of that cinema, कारण ना त्या सिनेमामध्ये सिनेमॅटोग्राफीची लँग्वेज होती.
हां,
बट डोंबिवली फास्ट, येस, डोंबिवली फास्टने मला खूप काही दिलं. डोंबिवली फास्टने रेकग्निशन दिलं.
exactly.
Dombivli fast again, but again ती ना अभ्यास होता, रिसर्च होताच, पण एक त्या जवानी का जोश रहता ना, उसमें वो त्याच्यात केलेला तो सिनेमा आहे ना मुंबई मेरी जान.
Right.
त्यातला प्रत्येक शॉट हा थॉटफुली कन्सीव्ह केलेला शॉट होता. पण प्रत्येक कॅरेक्टरचे ट्रेट्स, त्याची बॉडी लँग्वेज, त्याच्याप्रमाणे कॅमेराची लँग्वेज, ब्लॉकिंगची लँग्वेज, लेन्सिंगची लँग्वेज, लाईटिंगची लँग्वेज, त्याच्यात थॉट होता. तर मला मुंबई मेरी जान माझं काम मला खूप आवडतं. 72 मैल मला खूप आवडतं. 72 मैल मी नेहमी असं म्हणतो की 72 मैल ॲक्च्युली आता कौतुक होत नाही माझ्या कामाचं, पण मी मेल्यानंतर ज्यावेळी एक्झिबिशन होईल ना माझ्या सिनेमाचं, त्यावेळी 72 मैल हा ॲक्च्युली स्टुडंटसाठी असेल.
Exactly. The original lighting ना सगळं रस्ता
हा, म्हणजे 72 मैल ॲक्च्युली ना मी कम्प्लीट फिल्म सिनेमॅटोग्राफीमध्ये ना ग्रे स्केल असते, ग्रे Scale असते फोटोग्राफीमध्ये, तर ग्रे स्केलवर बेस्ड असा अख्खा तो सिनेमा मी केला होता As a cinematographer.
right. Right. Wow.
5:30पर्यंत rehearsal व्हायची.
Right.
सूर्य जसा यायला लागला, ओके, मॅजिक आवर सुरू झाला ना की आम्ही शूटिंग सुरू करायचो.
Right.
5:30 ते 7:45 जास्तीत जास्त सकाळी 2 सीन शूट करायचो, पॅकअप.
Backup.
मग सगळ्यांनी हॉटेलवर जायचं, झोपा, वॉटेवर, मस्ती करा, वॉटेवर. परत दुपारी 3:30चा कॉल टाईम, परत आम्ही सेटवर जमायचो, 2 सीनची रिहर्सल करायचो. सन डाऊन व्हायला लागला एक 5:15 5:30ला की शूटिंग सुरू करायचं आणि परत मॅजिक आवर सुरू होईपर्यंत दुसरा सीन संपवायचो, पॅकअप.
Right.
मग अगदी जास्तीत जास्त 6:45, 6:45 7पर्यंत पॅकअप.
Right.
असे आम्ही दिवसाला 4 सीन करायचो, पण खूप एक्साइटिंग होतं ते.
जर संजय दादाला एक संधी दिली की तुम्हाला या सीटवर कोणाला तरी बसवायचं आहे आणि तुम्हाला निखळ गप्पा मारत लॉंग ड्रायव्हर द्यायचं आहे, त्यासोबत तुम्ही काम केलेलं असो नसो, तुम्हाला काम करण्याची प्रचंड इच्छा असो नसो, पण त्या व्यक्तीला तुम्हाला एकदा ड्रायव्हर घेऊन जायचं, तो व्यक्ती कोण असेल आणि का?
हां, माझ्यासाठी Santosh Sivan. Santosh Sivan is my god actually. खूपच मोठा माणूस होतो आणि मी I look up to him. एकदा काय झालं, मी शूटिंग करत होतो सी कंपनीचं, ती फिल्म होती इकडे संक्रमण स्टुडिओमध्ये.
Right. Right.
आणि काय आहे, तो कॅमेरामॅन आहे ना, कॅमेरामॅन ही जमादा ना बेसिकली, तेव्हा जेव्हा त्यांच्या हातात रॉड येतो ना तेव्हा ते स्वतःला बादशाह समजतात. तर मी पण असाच त्या जमातीतला आहे ना, त्यामुळे मी पण स्वतःला असा बादशाह समजतो. तर Rod आला आणि रॉड आला हातात की, तर असंच शूटिंग चालू होतं आमचं आणि सडनली संतोष शिवन सरांची एंट्री झाली आणि माझे ना पायच गळून गेले रे.
Right.
म्हटलं आईला हे काय इथे आले, आणि ते पण कॅमेरामॅन ना रे, बंदा कॅमेरामॅन ना.
Right.
सो नॉर्मली जो कॅमेरामॅन रहता ना, तर ते सेटवर एंटर केल्या गेल्या पहिलं लक्ष कुठे जातं? वरती लाइटिंगकडे.
What is that?
कोणचा लाईट?
Oh.
त्यांनी पण पहिलं पाऊल वरती.
<laughs> Wow.
आईला म्हटलं आता हे यांच्यासमोर लाइटिंग करा, यांच्यासमोर कसं करणार यार. तर मी ना खूप वेळ काढला. ते अनुपम खेर सरांना भेटायला आले होते. सडनली संतोष शिवन सर दिसेनासे झाले. म्हटलं चलो शॉट लेते, शॉट लेते, आणि शॉट घ्यायला रेडी म्हटलं चलो.
Right.
आणि सवयीने आपण टेकच्या आधी एकदा मागे बघतो ना, लाईट सगळे चेक करतो.
Right.
मागे बघायला गेलो तर मागे उभे रे, इथे मागे उभे. म्हटलं यार आता तर झाला शॉट झाला. आणि मग खेर साहेब आणि ते दोघे व्हॅनिटीमध्ये गेले, त्यांचं काय डिस्कशन झालं, ते निघून गेले.
Right.
मग थोड्या वेळाने खेरसाहेब आले आणि खेरसाहेब एकच लाईन बोलले, "Sanjay, Santosh was praising your lighting, very good lighting," he said.
Right.
भाई, त्या दिवशी मी सेटवर सगळ्या लोकांना बिअर पाजले, सगळ्या लोकांना.
What makes you stay on ground? What is that one line जे तुम्ही स्वतःला सांगता? Is that all is well? Is that something जे आपण उगाच त्याला फिल्मी करायला नको, पण एक असेल लाईन की तुम्ही स्वतःला बॅक करत असता की नाही सब कुछ होएगा, वो क्या है?
दोन गोष्टी आहेत. एक तर ना म्हणजे येस, जेव्हा सक्सेस मिळतो ना तेव्हा सगळं चेंज होतं आणि तुमची पण बॉडी लँग्वेज चेंज होते.
राईट.
पण त्या सक्सेस नंतर फेल्युअर जेव्हा येतं त्यावेळी again you start you realizing the ground reality basically. So मला असं आता नेहमी असं वाटतं की सरेंडर करणं खूप गरजेचं आहे, की आपण कोणीच नव्हतो बस, आपण इथपर्यंत आलो ना ते ऍक्च्युली देवाच्या कृपेने आलो. सरेंडर करणं is very important. Me solid आहे, मी कमाल आहे आणि भाई, तर मला असं वाटतं हे एक कुठेतरी ना आपल्याला डाऊनवर्ड्स घेऊन जातात. त्याच्यापेक्षा जर मी हा एक्सरसाइज करतो रोज सकाळी, ज्यावेळी मी ब्रश करतो त्यावेळी मी आरशात बघतो आणि मी आरशात स्वतःला सांगतो की भाई आपण ठाण्यात राहायचो आणि आपलं सगळं छान होतं त्यावेळी, पण ते काय होतं आणि आता काय आहे ना, देवाची कृपा आहे यार. So just give high five to your reflection and start your day. So I do that always.
Wow. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही हायफाय हे प्रेक्षकांना पण देणार आहात, प्रेक्षक पण तुम्हाला देणार आहेत. खूप खूप धन्यवाद. आणि येणारे पैसा दिन मस्त होऊ दे, मस्त चालू दे.
Yes, yes, yes,
प्रेक्षकांचं प्रेम तुमच्यावर आहे ते अजून वाढू दे. Thank you so much for interview.
yes.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you Lalit.